आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बी एस सी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्या भेटीमुळे महाराष्ट्रात खळबळ. मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून छगन भुजबळ यांनी बारामतीतल्या सभेत चौदा जुलैला शरद पवारांवर जोरदार टीका केली. आरक्षणाच्या आडून महाराष्ट्र पेटवण्याचं काम पवार करत असल्याचं भाषणात भुजबळ म्हणाले होते. या भाषणाला चोवीस तास उलटण्याच्या आतच छगन भुजबळ हे शरद पवारांच्या भेटीला गेले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. छगन भुजबळ यांची ही कृती सगळ्यांसाठीच अनपेक्षित म्हणावी अशीच ठरली आहे. कारण सोमवारी सकाळी छगन भुजबळ हे शरद पवारांच्या मुंबईतील सिल्वर ओक या निवासस्थानी पोहोचले. छगन भुजबळ आणि शरद पवारांची भेट का झाली याचं नेमकं कारण अद्याप समोर आलेलं नाही. आर टी ओ सर्कल नजीक वाहनांचा अपघात.
आर टी ओ सर्कल नजीक प्रवासी वाहतूक करणाऱ्या एका बसने रिक्षाला धडक दिली. यामध्ये दोन्ही वाहनांचे नुकसान झाले. केवळ सुदैवाने यात कोणतीही प्राणहानी झाली नाही. हा अपघात मध्यरात्रीच्या सुमारास घडला असल्याची माहिती पोलिसांनी दिली. प्रवासी वाहतूक करणारी एक बस एका विद्युत खांबाला धडकली, तसेच एका रिक्षालाही धडक दिली. चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळे हा अपघात झाल्याचे सांगण्यात आले. रहदारी पोलिसांनी परिश्रम घेऊन रहदारीला मार्ग मोकळा करून दिला. या मार्गावरून रात्रीच्या वेळेस वाहनांची वर्दळ मोठ्या प्रमाणात सुरू असते. दिवसा या ठिकाणी नियंत्रणाचे भाग रहदारी पोलिसांकडून पार पाडले जातात, मात्र रात्रीच्या वेळी देखील येथे रहदारी पोलिसांची गरज व्यक्त होत आहे. अपघातामध्ये बसच्या दर्शनी भागाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तसेच विद्युत खांब रस्त्यात मध्यभागी तुटून पडला होता. त्यामुळे रहदारीला काही काळासाठी अडथळा निर्माण झाला होता. नीट परीक्षेसंदर्भात बेळगावमधील विद्यार्थ्यांची फसवणूक करणारा गजाआड. नीट परीक्षेत गुण वाढवून देण्याचे आश्वासन देऊन फसवणूक करणाऱ्या मूळच्या हैदराबादच्या युवकाला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. अरविंद उर्फ अरुण कुमार नामक ही व्यक्ती असून त्याने तब्बल दीड कोटी रुपयांची फसवणूक केली असल्याचे स्पष्ट झाले आहे. नीट परीक्षा घोटाळ्यात गुंतलेल्या राज्यस्तरीय रॅकेटचा पर्दाफाश करण्यात यश आले आहे. या संदर्भात आज मार्केट पोलीस स्थानकात बोलवण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत डी सी पी रोहन जगदीश यांनी ही माहिती दिली. बेळगाव मार्केट पोलिसांनी ही मोठी कारवाई केली असून आरोपीकडून बारा लाख रुपये रोख रकमेसह पंधरा संगणक, पाच मोबाईल तसेच लॅपटॉप आणि इतर मुद्देमाल जप्त केला आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये मार्केट पोलीस स्थानकात दाखल करण्यात आलेल्या एफ आय आरनुसार ही कारवाई करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. बेळगावमधील अनेक विद्यार्थ्यांची या आरोपीने फसवणूक करत जवळपास एक कोटी आठ लाख रुपयांची लुबाडणूक केली होती. नीट परीक्षेत कमी गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांना एम बी बी एसला ॲडमिशन मिळवून देण्याचे आमिष दाखवत अनेकांना लाखोंचा गंडा घातला होता. व्ही टी यूचा वार्षिक पदवीदान समारंभ अठरा रोजी. विश्वेश्वरय्या तांत्रिक विद्यापीठाचा वार्षिक पदवीदान समारंभ येत्या गुरुवार दिनांक अठरा रोजी सकाळी साडे अकरा वाजता विद्यापीठाच्या सभागृहात होणार आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून राज्यपाल थावरचंद गेहलोत तसेच राज्याचे उच्च शिक्षण मंत्री डॉक्टर एम सी सुधाकर हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी बेंगलोर येथील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सचे संचालक प्राध्यापक गोविंद रंगराजन हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाच्या वेळी चिकबळ्ळापूर येथील सद्गुरू श्री मधुसूदन साई, बेंगलोर येथील इंडियन सायन्स रिसर्च ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष डॉक्टर एस सोमनाथ आणि बेंगलोर इंटरनॅशनल एअरपोर्टचे कार्यकारी संचालक हरी के मरार यांना डॉक्टर ऑफ सायन्स पदवी देऊन सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक एस विद्याशंकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या पत्रकार परिषदेच्या वेळी विद्यापीठाचे निबंधक प्रा टी एन श्रीनिवास आणि प्रा बी ई एस रंगस्वामी हे उपस्थित होते. विद्यापीठाचा हा सव्वीसावा वार्षिक समारंभ आहे. या समारंभात विविध अभ्यासक्रमातील यशस्वी विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात येणार आहे, असे त्यांनी सांगितले. येथील डॉक्टर एम एस शेषगिरी कॉलेजच्या विद्यार्थी साहिल मोहन सोमनाचे याला सिव्हिल इंजिनिअरिंग अभ्यासक्रमातील सुवर्णपदक देऊन गौरविण्यात येणार आहे, असेही त्यांनी सांगितले.
राज्यात बावीसपासून अंगणवाडीत एल के जी यू के जीला प्रारंभ. देशाला आदर्श ठरणारी अंगणवाडीचा दर्जा उंचावणारी योजना बावीसपासून सुरू करण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात एल के जी यू के जीचे वर्ग राज्यात दोनशे पन्नास अंगणवाडी केंद्रांत जोडण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी दिली. बेंगळुरू येथील स्त्री शक्ती भवन येथे आयोजित शिबिराच्या समारोप कार्यक्रमात त्यांनी याबाबतची माहिती दिली. या संदर्भात बोलताना त्या म्हणाल्या की, यू के जी आणि एल के जीमधील मुलांना महिला व बालविकास खात्याकडून दप्तर, पुस्तके आणि गणवेश मोफत देण्यात येणार आहे. पहिल्या टप्प्यात पंधरा ते वीस हजार शाळांमधून सरकारी मॉन्टेसरी सुरुवात केल्या जाणार आहेत. अंगणवाडी केंद्रांचा दर्जा उंचावण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. नियमांच्या चौकटीतच मंगाई यात्रा साजरी करण्याची सूचना. हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वडगावमधील मंगाई देवी यात्रेत मंदिर आवारात पशुबळी देण्यावर निर्बंध लादले आहेत. त्यामुळे भाविकांनी सहकार्य करावे. तहसीलदारांनी केलेल्या नियमांचे पालन करावे. दरवर्षीप्रमाणे यात्रा शांततेत साजरी करून प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन शहापूरचे पोलीस निरीक्षक सिद्धाप्पा सिमानी यांनी केले. उचगावमधील मळेकरणी देवीच्या मंदिर परिसरात पशुबळी देण्यास ग्रामपंचायत व ग्रामस्थांनी निर्बंध घातले आहेत. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत असतानाच वडगावमधील मंगाई देवी यात्रेतही मंदिरावर पशुबळी देण्यास निर्बंध घालण्यात आले आहेत. यापूर्वीच तहसीलदारांनी काही सूचना केल्या आहेत. यात्रा जवळ येत असल्याने पोलीस खात्याकडून बंदोबस्ताची तयारी करण्यात आली आहे. मंदिर देवस्थान कमिटीकडूनही यात्रेची तयारी केली जात आहे. यात्रा काळात भाविक मोठ्या संख्येने गर्दी करतात. या पार्श्वभूमीवर रविवारी शहापूर पोलिसांना मंदिराशेजारी असलेल्या धामणेकर हॉलमध्ये या परिसरातील रहिवासी व भाविकांची बैठक घेण्यात आली. भाविकांनी मंदिर आवारात पशुबळी देऊ नये, सर्वांनी नियमांचे पालन करावे, असे आवाहन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख बंडू केरवाडकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते. व्यापारी बंधूंनी घेतली स्थायी समिती अध्यक्षांची भेट. महात्मा ज्योतिबा फुले भाजी मंडई झेंडा चौक मार्केट येथील व्यापाऱ्यांनी मनपातील बांधकाम स्थायी समिती अध्यक्ष जयतीर्थ सौंदत्ती यांची भेट घेतली. तसेच व्यापारी पेठेतील समस्यांबाबत चर्चा केली. या भागातील समस्यांची सोडवणूक करण्याबाबत त्यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यांची स्थायी समिती अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन देखील करण्यात आले. मध्यवर्ती मार्केट व्यापारी बंधू संघटनेचे अध्यक्ष विकास कलगटगी आणि इतर सहकाऱ्यांनी हे निवेदन सादर केले. सौंदत्ती यांनी व्यावसायिकांना त्यांच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. राकसकोप जलाशय आता भरण्याच्या मार्गावर. गेल्या तीन दिवसांपासून संततधार पाऊस सुरू असल्याने राकसकोप जलाशयाच्या पाणी पातळीत सातत्याने वाढ होत आहे. रविवारी सकाळी आठपर्यंत जलाशयाची पाणी पातळी दोन हजार चारशे एकोणसत्तर फुटांवर पोहोचली. गतवर्षीच्या तुलनेत यंदा वीस फूट पाणी अधिक असल्याचे अधिकाऱ्यांनी सांगितले. जलाशय पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी अद्याप पाच फूट पाण्याची गरज आहे. असाच पाऊस सुरू राहिला तर दोन दिवसात जलाशय भरण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हिडकल जलाशय व नविलुतीर्थ जलाशयातील पाणी पातळीत वाढ होत आहे. हिडकल जलाशयात सात हजार आठशे पस्तीस क्युसेक पाणी दाखल होत असून एकशे चोवीस क्युसेक पाणी घटप्रभा नदीत सोडण्यात येत आहे. मराठा मंडळच्या आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेला उत्तम प्रतिसाद.
नाथाजीराव हलगेकर यांच्या एकोणीसाव्या पुण्यतिथीनिमित्त मराठा मंडळ हायस्कूलमध्ये रविवारी आयोजित आंतरशालेय वक्तृत्व स्पर्धेला उत्तम प्रतिसाद लाभला. विविध शाळेतील सत्तर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला होता. स्पर्धेत शिक्षण व्यवस्था आणि सार्वत्रिक शिक्षण, मुलांच्या जडणघडणीत पालकांची भूमिका, कृत्रिम बुद्धिमत्ता, बदलते तंत्रज्ञान, शिक्षण आणि शासनाची जबाबदारी या विषयावर विद्यार्थ्यांनी भाषणे केली. स्पर्धेत पंचवीस विषय ठेवण्यात आले होते. स्पर्धेला परीक्षक म्हणून चैतन्य हलगेकर, नितीन देसाई, अनिल आजगावकर, गोविंद पाटील यांनी काम पाहिले. सेंट्रल हायस्कूलचे मुख्याध्यापक विश्वजित हसबे, मराठा मंडळ जिजामाता हायस्कूलचे मुख्याध्यापक एन डी पाटील यांच्यासह सहशिक्षक यावेळी उपस्थित होते. स्वप्नील पाटील याचे सी ए परीक्षेत यश. मूळचा कालकुंद्री, तालुका चंदगड व सध्या विजयनगर येथील रहिवासी असलेला स्वप्नील वसंत पाटील याने सी ए परीक्षेत उत्तीर्ण होऊन यश मिळवले आहे. मे दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या परीक्षेत तो बसला होता. त्याचे प्राथमिक तिसरीपर्यंतचे शिक्षण मराठी सरकारी शाळेत झाले आहे, तर प्राथमिक व माध्यमिक शिक्षण मराठी माध्यमातून मराठी विद्या निकेतन या शाळेत झाले होते. बी कॉम पदवी त्याने बी के कॉलेजमधून संपादित केली होती. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना त्याने ध्येय निश्चित करून अभ्यास केला होता. त्याला यश मिळाले आहे. त्याचे वडील वसंतराव पाटील व आई वनिता पाटील हे दोघेही निवृत्त शिक्षक आहेत. त्याच्या यशाबद्दल त्याचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. त्याला के के पी ॲड कंपनीतून मोलाचे मार्गदर्शन लाभले. मराठी विद्यानिकेतन येथे निबंध व सामान्य ज्ञान स्पर्धा संपन्न. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने इयत्ता पाचवी ते सातवी तसेच आठवी ते दहावी या गटासाठी निबंध लेखन स्पर्धा पार पडल्या. तसेच सातवी ते दहावी या दोन वर्गांसाठी सामान्य ज्ञान स्पर्धा देखील संपन्न झाल्या. या स्पर्धांचे उद्घाटन ज्योती महाविद्यालयाच्या माजी प्राध्यापिका डॉक्टर ज्योती मजूकर यांच्या हस्ते संपन्न झाले. ज्योती मजूकर यांनी विद्यार्थ्यांना मौलिक मार्गदर्शन केले. अध्यक्षीय समारोपासाठी मराठी प्रबोधिनीचे सचिव सुभाष ओऊळकर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत प्रबोधिनीच्या सदस्य नीला आपटे यांनी केले, तर आभार प्रदर्शन इंद्रजित मोरे यांनी केले. मराठा बँकेच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मराठा बँकेच्या वतीने सभासदांच्या गुणी मुलांचा सत्कार कार्यक्रमाचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन दिगंबर पवार होते. प्रमुख वक्ते म्हणून आर सी यूमधील मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर चंद्रकांत वाघमारे उपस्थित होते. शिवप्रतिमेचे पूजन डॉक्टर चंद्रकांत वाघमारे यांनी केले. दीपप्रज्वलन मान्यवरांनी केले. प्रास्ताविक संचालक बाळासाहेब काकतकर यांनी तर स्वागत जनरल मॅनेजर संतोष धामणेकर यांनी केले. सी ए परीक्षेत उत्तीर्ण झालेले जीवन शहापूरकर, ओमकार सुतार, तेजस्विनी कंगळाळकर व सभासदांच्या गुणवंत मुलांचा सत्कार यावेळी करण्यात आला. यावेळी विद्यार्थी व त्यांचे पालक बहुसंख्येने उपस्थित होते.